नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे पंकज आता सुधाकर भाऊंना म्हणत असतो, पप्पा अहो मला फक्त भांडवलाची गरज आहे. तुम्ही एकदा का मला भांडवल दिलं की माझा बिझनेस असा उंच भरारीवर जाणार आणि मग माझं प्रॉफिट बघून तुम्हाला शॉक लागणार आहे पप्पा, शॉक. त्यावर सत्या म्हणू लागते, फुसक्या तू दरवेळेसच बापाला शॉक देतो, बापालाच नाही आम्हा समद्यांना शॉक देतो आणि आता काय प्रॉफिट दाखवणार आहे रे डोंबल्याचं. त्यावर लगेच पंकज लागतो, पप्पा याचं काय ऐकू नका, यावेळेस नक्की मी जास्तीचा शॉक देईल, प्लीज मला पैसे द्या. त्यावर सत्या म्हणू लागतो, हो अरे डोक्याला ताप द्यायचं सोडून तुला येतं तरी काय रे बाप, अजिबात पैसे देऊ नको या फुसक्याला. त्यावर पंकज लागतो, मम्मा अगं तू तरी समजाव प्लीज पप्पांना, अगं मला बिझनेस सेट करायचा आहे गं, प्लीज सांग ना त्यांना पैसे द्यायला. त्यावर निरूपा म्हणू लागते, अहो द्या की, अहो पंकजचा बिझनेस उभा राहील, आपला पोरगा एवढं शिकलाय, मग तुमच्याकडे तर पैसे पडूनच राहणार आहे ना, मग दिले त्याला वापरायला तर काय बिघडेल. आणि हा माझा हट्ट समजा, तुम्हाला पैसे द्यावेच लागतील. त्यावर लगेच आता सत्या काही बोलणार ते सुधाकर बाबू लागतात, ठीक आहे मी पैसे द्यायला तयार आहे, आलोच मी, असे म्हणत सुधाकर भाऊ आपल्या रूममध्ये जातात आणि चेकबुक घेऊन येतात. आता निरूपा आणि पंकज खूपच खुश झालेले असतात, कारण आता बाबा पैसे द्यायला तयार झालेत ना. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ चेक लिहू लागतात आणि म्हणू लागतात, निरूपा माझं ठरलंय, मी तीनही मुलांना समान पैसे देणार, 5-5 लाख, कारण माझ्या पैशावरती तीनही मुलांचा समान हक्क आहे. मी 5-5 लाख प्रत्येकाला देणार आणि ज्याला जे काही करायचं ते स्वतः ते ठरवतील. त्यावर लगेच पंकजला तर धक्का बसतो, काय फक्त 5 लाख? अहो 5 लाखात काय होणार आहे पप्पा? त्यावर सुधाकर बाबा म्हणू लागतो, ठीक आहे तुला नको असतील तर मग तसं सांग, तुला नाही दिले जाणार. त्यावर लगेच पंकज लागतो, नाही नको, बरे 5 लाख तर 5 लाख. आता लगेच निरूपा म्हणू लागते, अहो पण पंकजला बिझनेस सुरू करायचा होता ना. त्यावर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघ निरूपा, मी सांगितलं ना मी तीनही मुलांना सारखे पैसे देणार, त्यांचं काय करायचं ते बघून घेतील. त्यावर सत्य म्हणू लागतो, बाप तुझा निर्णय बरोबर आहे रे, पण एवढे पैसे घेऊन मी काय करणार आहे, मला पैशांची गरज नाही आहे रे बाप, त्यामुळे मला नको देऊ, बाकीच्यांना दे तू या दोघांना. त्यावर लगेच रवी म्हणू लागतो, बाबा अहो माझाही जॉब अगदी छान चालू आहे, मलाही पैशांची काही गरज नाही आहे आणि तुमच्या कष्टाचे पैसे आहेत ना ते, ते राहू द्या तुमच्याजवळ, मला नका देऊ. त्यावर लगेच पंकज लागतो, बघितलं बघितलं पप्पा, या दोघांना पैशांची गरजच नाही आहे. अहो खरी गरज मला आहे पैशांची, मला बिझनेस सेट करायचा आहे, तुम्ही त्या दोघांच्या वाट्याचे पैसे मला द्या, म्हणजे माझ्याकडे 15 लाख होतील आणि मग माझा बिझनेस असा टॉपला जाईल, एक नंबर. त्यावर लगेच सुधाकर भाऊ लागतात, जमणार नाही पंकज, पैसे द्यायचे असेल तर तिघांनाही समान दिले जातील, नाहीतर मी एकाला सुद्धा पैसे देणार नाही. त्यावर लगेच आता सत्य म्हणू लागतो, ए रव्या, अरे तू तुझे पैसे घे रे बाबा, यांच्या हाती जर गेले ना त्या पैशांचं काय बी होणार नाही. तसंही तुला ते किचन बिचन काही सुरू करायचंय ना, तुझा स्वतःचा बिझनेसही उभा राहील, घे की पैसे. त्यावर लगेच आता रवी मात्र विचार करू लागतो. मग सुधाकर भाऊ लागतात, रव्या अरे घे की, अरे तुला काय खोलायचंय ना किचन वगैरे, कामं येतील तुला. रिया अगं समजाव तरी तुझ्या नवऱ्याला. रिया लगेच रवीजवळ येते आणि लागते, रवी अरे घे ना, बाबा तुला एवढे प्रेमाने पैसे देतात आणि तसंही तुला तुझा बिझनेस सेट करायचाच आहे ना, मग घेऊन टाक की. आणि सत्यदादा अरे तू पण घे की पैसे, अरे बाबा एवढ्यांना प्रेमाने पैसे देतात, मग तुमचे हक्काचे पैसे तुम्ही घ्यायला पाहिजे की नाही, म्हणजे बाबांनाही बरं वाटेल. त्यावर सत्य म्हणू लागतो, ठीक आहे बाप, तू देतोय तर मी पैसे घ्यायला तयार आहे. त्याच वेळेस आता लगेच मीराही खूपच खुश झाली असते. आता सुधाकर भाऊंनी चेक लिहिलेले असतात, तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, पंकज हा घे तुला 5 लाखांचा चेक. आता हा पंकज लगेच धावतच आता पप्पांच्या हातनं चेक घेणार. ते सत्य आता सुधाकर भाऊंच्या हातला चेक ओढून घेतो आणि म्हणू लागतो, असे पैसे नाही मिळणार. निरूपा आणि पंकज म्हणू लागतात, असे नाही मिळणार मग कसे मिळणार? त्यावर सत्य म्हणू लागतो, बाप आपण याला 5 लाख देतोय, पण फुसक्या तुला लाखांची राख करायची नाही, 5 लाखांचे 6 लाख करून दाखवायचे, लय प्रॉफिट दाखवणार आहे ना तू, मग या 5 लाखांचे 6 लाख होतील ना तुझ्याकडे. त्यावर पंकज म्हणू लागते, ए 6 लाख काय घेऊन बसलाय तू, अरे याचे मी 7 लाख बनवीन 2 महिन्यात, चल सांगून टाकलं लगेच. या 5 लाखांचे येत्या 2 महिन्यात 7 लाख नाही करून दाखवले ना तर नावाचा पंकज नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, खरंच? आणि फुसक्या हे पैसे डुबले तर मग काय करायचं? त्यावर लगेच आता निरूपा म्हणू लागते, नाही नाही, तो म्हणतोय ना बिझनेस करणार आहे, मग सत्या तुझं काय चालू आहे? त्यावर लगेच रिया म्हणू लागते, सत्य दादाचं अगदी करेक्ट आहे, पंकज दादा तुझ्याकडनं जर हे पैसे डुबले गेले तर काय? त्यावर पंकज म्हणू लागतो, नाही नाही, मी असं यावेळेस काही होऊ देणार नाही, मी अगदी छान बिझनेस सेट करणार आहे आणि अगदी प्रॉफिटमध्ये पप्पांचे हे पैसे डबल करणार, म्हणजे 5 लाखांचे 7 लाख करणार. त्यावर सत्य म्हणू लागतो, नक्की? तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे नक्की ना बाबा, तो म्हणतोय ना तर तो करणार म्हणजे करणार. त्यावर सत्य म्हणू लागतो, ठीक आहे फुसक्या हे घे. आता पंकज पटकन चेक पकडणार, ते सत्या पुन्हा माघारी घेतो आणि म्हणू लागतो, फुसक्या पण आमचा तुझ्यावरती विश्वास नाही, नाहीच जर हे 7 लाख झाले तर काय करायचं मग काय? तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए सत्या अरे म्हणतोय ना तो करेन, मग दे की. त्यावर सत्या म्हणू लागतो, निरूपा हा बबड्या कसा चुना लावणार आहे माहिती आहे ना, मग आमचा विश्वास नाही आहे, जे काय असेल ते समोरासमोर व्हायलाच पाहिजे.
त्यावर निरूपा म्हणू लागते, ठीक आहे, जर त्याने 2 महिन्यात 5 लाखांचे 7 लाख नाही केले तर अर्धी मिशी भादरून संपूर्ण घरभर फिरेल तो. आता मात्र हे ऐकताच पंकजला धक्काच बसतो, काय अर्धी मिशी भादरून? मम्मा अगं काय बोलून गेलीस तू? आता रवी, रिया, मीरा सगळेजण हसू लागतात. त्यावर सत्य म्हणू लागतो, वा निरूपा, एक नंबर भारी, चालेल. इथे आता सगळेजण आहे साक्षीदार म्हणून, हो की नाही? त्यावर रिया म्हणू लागते, हो सत्यदादा, पंकजदादा चला, पैज लागली तर. आता सत्या लगेच फुसक्याच्या हातात चेक देतो आणि म्हणू लागतो, चला चॅलेंज स्वीकारलंय तू, जर 2 महिन्यात तू 7 लाख नाही केले तर तुझी अर्धी मिशी काढायला या सत्याला नक्कीच मजा येईल आणि कसा दिसशील रे तू अर्ध्या मिशीत. मलाही खूप आतुरता लागली आहे या 2 महिन्यांची. आता मात्र निरूपाला जरा धक्काच बसतो. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ लागतो, सत्यजित दर आता हा चेक तुझा. आता सत्या पटकन 5 लाखांचा चेक आपल्या बाबांकडनं घेतो आणि सुधाकर भाऊंचं दर्शन घेतो. त्यावर लगेच आता सुधाकर भाऊ रवीला चेक देतात. रवी आता दर्शन घेतो. आता निरूपा या फुसक्याला खुणावत असते, अरे जा ना, तुला चेक दिला, पाया पड. पण त्याला काही कळतच नाही. तेव्हा निरूपा आता ओरडतच त्याला म्हणू लागते, जा ना, पाया पड ना बाबांच्या. आता पंकजला कंटाळा आलेला असतो, पण तो थोडासा बाबांजवळ येतो आणि असं वाकून जसा नमस्कार केल्यासारखं नाटक करू लागतो. त्याच वेळेस सत्या त्याचे कान पकडतो, वाक खाली वाक, अरे पाया कसं पडायचं असतं माहिती आहे ना तुला, पूर्ण पायापर्यंत डोकं टेकवायचं आणि मग पाया पडायचं. हे वरतूनच हात करतोय, पप्पा नमस्कार करतो, कसला नमस्कार रे, चल डोकं टेकव, असे म्हणत सत्याने आता फुसक्याचे कान पकडून बापाच्या पायाशी डोकं टेकवलेलं असतं. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ लागतात, चला आता माझं काम झालं, तुमच्या पैशांचं काय करायचं ते तुम्ही ठरवा, असे म्हणत आता सगळेजण आपापल्या रूममध्ये आलेले असतात. तर इकडे देविका आपल्या रूममध्ये मोबाईल बघत असते. आता पंकजची एंट्री रूममध्ये होताच पंकज जोरजोरात नाचू लागतो, बेडवरनं उड्या मारू लागतो, खूपच मस्त असा त्याचा डान्स चालू असतो. आता देविकाला तर काही कळतच नाही, अचानक याला नाचायला काय झालंय, हा का नाचतोय? देविका त्याला थांबवते आणि म्हणू लागते, बेबी तू बरा आहेस ना, तुला काही त्रास होतोय का, अरे काय होतंय तुला? तेव्हा पंकज लागतो, नाही बेबी, मी अगदी ठणठणीत आहे, अगं मी आनंदाच्या भरात नाचतोय आणि तुला जेव्हा सत्य समजेल ना तेव्हा अशीच आनंदाच्या भरात तूही उड्या मारायला लागशील. त्यावर लगेच देविका म्हणू लागते, कसलं सत्य पंकज? तेव्हा पंकज आपल्या खिशातनं तो चेक काढतो, अगं पप्पांनी मला 5 लाखांचा चेक दिलाय, तू बोलली होती ना जा तुझ्या पप्पांकडनं जाऊन पैसे काढ, मग मी ते काम पूर्ण केलंय, बघ मी पप्पांकडनं पैसे काढलेत. त्यावर देविका तो चेक हातात घेते, 5 लाख, अरे बापरे पंकज, वा वा खूप मस्त.
एक नंबर भारी काम केलं. तेव्हा पंकज लागतो, पण बेबी एक प्रॉब्लेम झालाय. त्यावर देविका म्हणू लागते, कुठला प्रॉब्लेम? मग लगेच पंकज म्हणू लागतो, पैसे दिलेत खरी, पण ना जर या पैशांचे 2 महिन्यात 7 लाख नाही झाले तर अर्धी मिशी भादरून मला घरात फिरावं लागणार आहे, असं चॅलेंज दिलं त्या सत्याला. त्यावर देविकाला धक्का बसतो, काय ई अर्धी मिशी काढल्यानंतर तू कसा दिसशील बेबी? त्यावर पंकज लागतो, काय करणार आहे? अगं मम्मा बोलता बोलता बोलून गेली आणि मग काय सत्याने तर शब्दच पकडला. आणि तसंही आपण प्रॉफिट करणारच आहोत ना, आपण प्रयत्न करू आणि ही मिशी काढण्याची वेळ येणारच नाही असं काहीतरी करू, हो की नाही? त्यावर लगेच आता पंकज पुन्हा जोरजोरात उड्या मारायला लागतो, नाचू लागतो. तर इकडे आता सत्या आपल्या रूममध्ये आलेला असतो. सत्या मात्र त्या चेककडे एकटक बघत असतो. त्याच वेळेस मीरा येते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं बघ ना, बापाने त्याच्या कष्टाची कमाई आम्हाला दिली, मी हे पैसे अगदी जीव लावून सांभाळणार आहे. त्यावर मीरा म्हणू लागते, हो तुम्ही ना या पैशाचं सोनं नक्कीच कराल, तुम्हाला जे हवं आहे ना ते तुम्ही करू शकता, तुमचं स्वप्न लवकरच पूर्ण होईल. त्यावर सत्य म्हणू लागतो, धूमकेतू अगं पण मग मी काय करू या पैशांचं, मला ना काहीच कळत नाही. आता रव्या त्याच्या पैशांचं किचन सुरू करू शकतो, पण मी काय करणार आहे? त्यावर मीरा म्हणू लागते, मला खरंच खूप बरं वाटलं, कारण यावेळेस बाबांनी रवी भाऊजींना आणि तुम्हालाही पैसे दिलेत. रवी भाऊजी आणि तुम्ही ह्या पैशांचं नक्की सोनं करताल. त्यावर सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं पण काय करायचं? त्यावर मीरा म्हणू लागते, अहो तुमचं एक स्वप्न आहे ना, मग ते पूर्ण करायचं की. तेव्हा सत्या म्हणू लागतो, गाडी घेण्याचं? त्यावर मीरा म्हणू लागते, हो अहो हे पैसे तुम्हाला दिलेत ना, मग त्याची तुम्ही एक गाडी घ्या आणि तुमचा बिझनेस सुरू राहू द्या, अशीच एक एक करून गाडी वाढत जाईल आणि तुमचा बिझनेस मोठा होईल. त्यावर सत्या म्हणू लागतो, वा धूमकेतू काय मस्त आयडिया दिली, मी आत्ताच जातो आणि एक छान अशी मस्त गाडी बुक करतो, म्हणजे कसं माझ्या बिझनेसला सुरुवात होईल. तर आता इथे संध्याकाळची वेळ झालेली असते, सगळेजण हॉलमध्ये बसलेले असतात. तेवढ्यात दरवाजातनं धावतच सत्य येतो, बाप अरे मी एक टॅक्सी बुक केली, या पैशांची टॅक्सी घेऊन माझा बिझनेस पुढे न्यायचा असं ठरवलं मी. आता सुधाकर भाऊ निरूपा खूपच खुश होतात, वा वा नवीन टॅक्सी एक नंबर भारी आहे. तेव्हा पंकज लागतो, झालं दाखवली याने त्याची लायकी दाखवली. आता मीराला सत्याला या फुसक्याचा राग येतो. निरूपा मात्र रागानेच पंकजकडे बघू लागते. स्वतःला तर एक डब्बू कमवता येत नाही, पण दुसऱ्यांना नावं ठेवायची याला चांगलंच जमतात असे ती मनाशीच म्हणू लागते. त्याच वेळेस पंकज म्हणू लागतो, बाबा हा सत्या ना तुमचं नाव खराब करणार आहे आणि तुमची लायकी काढणार आहे. अहो बघा त्या 5 लाखांची टॅक्सी घेतोय.
छी, कसं वाटतंय ते? अरे तू माझा भाऊ आहे, जरा प्रोफेशनल विचार कर की. तेवढ्यात आता रवी येतो. रवी खूप आनंदात घरी आलेला असतो. ऐका ऐका सगळेजण, सगळी सेटलमेंट झालेली आहे, सगळं काही सेट झालेलं आहे आणि उद्यापासनं माझा बिझनेस सुरू होणार आहे. उद्यापासनं माझं किचन स्वतःचं असणार आहे. त्यावर लगेच आता सत्य म्हणू लागतो, वा भावा एक नंबर भारी, कॉंग्रॅच्युलेशन हा तुला, असे म्हणत दोघेही एकमेकांच्या हातात हात देतात. त्यावर लगेच सुधाकर भाऊ लागतो, वा रव्या एक नंबर भारी, आता बघ तुझं स्वतःचं असणार आहे सगळं काही. रवी खूपच खुश असतो. त्याच वेळेस रिया म्हणू लागते, रवी कॉंग्रॅच्युलेशन हा. तर आता लगेच पंकज म्हणू लागतो, ए अरे किती छोटे विचार आहेत तुम्ही लोक, अरे तुम्ही माझे भावंड आहात ना, अरे मग माझ्यासारखा रिच विचार करा ना. अरे मी एक बिझनेसमॅन आहे आणि तुम्ही हे असले छोटे मोठे उद्योग सुरू करणार, बिझनेस करणार का? नाही नाही नाही, छी छी, मला या असल्या कल्पना विचारात सुद्धा आणाव्या वाटत नाही. काय चालू आहे तुमचं? त्यावर लगेच आता सत्या म्हणू लागतो, हो नाही बाबड्या, मग तू तुझ्या पैशांचं काय करणार आहे सांग की. त्यावर पंकज आता उठून असा उभा राहतो, समोर जातो, जणू काही खूपच तो विचारात गोंधळलाय असं दाखवतच म्हणू लागतो, बघा यावेळेस माझ्याकडे आता पैसा आहे आणि मी माझा बिझनेस आता असा टॉपला नेणार आहे, एक नंबर. सगळे लोक माझ्याकडे यायला पाहिजे, हात जोडत अशी रांग लागत मला म्हणायला पाहिजे, सर सर प्लीज आमचं एवढं काम करून द्या ना, सर प्लीज आम्हाला बोनस द्या ना, सर आमचा पगार वाढवून द्या ना, अशी सगळी रांग माझ्याकडे लागली पाहिजे असं माझं स्वप्न आहे. आता मात्र या फुसक्याचं हे स्वप्न सुरू झालेलं असतं. त्याच वेळेस सत्या सगळ्यांना खुणावतो, चला चला आपण इकडनं निघून जाऊया. आता सगळेजण हळूहळू तिकडनं निघून जातात. सत्याच्या मात्र एकट्याचाच गप्पा त्या चुलीवरती खूप मोठा जाळ घातल्यासारखे अशा पेटलेले असतात. सगळेजण हॉलमधून निघून जातात. पंकज मात्र डोळे बंद करून आता आपलं खूप मोठं स्वप्न बघत असतो. आता लगेच तो म्हणू लागतो, चला गाईज आता क्लॅप करा, कारण पुढच्या वर्षी माझी अनाऊन्समेंट होणार आहे, पंकज गायकवाड मोठा बिझनेसमॅन, त्यामुळे क्लॅप करा असे म्हणत आता तो आजूबाजूला बघू लागतो. क्लॅप तर कोणीच करत नाही. तो डोळे उघडून बघतो तर समोर कोणी दिसतच नाही. अरे बापरे, याचा अर्थ सगळे निघून गेले, माझ्या बिझनेसची कुणालाच कदर नाही आहे, माझ्या स्वप्नांचं कुणालाच काही पडलेलं नाही आहे. जाऊ दे पंकज, अरे कुणाला जरी तुझ्या स्वप्नांची कदर नसली तरी तू आता मोठा बिझनेसमॅन होणार म्हणजे होणार, असं आता पंकजने ठरवलेलं असतं. पंकज आपल्या रूममध्ये येतो, 5 लाखांचा चेक हातात घेतो आणि त्याकडे एकटक बघू लागतो. त्याच वेळेस आता निरूपा येते, झालं 5 लाखांचे किती लाख डबल झाले पंकज? तेव्हा पंकज लागतो, मम्मा असे कसे डबल होतील? नाही नाही नाही, एवढ्या लवकर नाही होऊ शकत. तेव्हा निरूपा म्हणू लागते, बिंडोक, अरे मग नुसता चेक बघत राहून डबल पैसे होणार नाही आहे. पंकज तुला मिशी भादरायची या, अर्धी मिशी अशी काढून टाकायची, नीट लक्षात ठेव. आता मात्र पंकज घाबरतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, जरा लाजा वाटू दे, अरे तो सत्या आणि तो रव्या दोघांनी त्यांच्या बिझनेसला सुरुवात पण केली. अरे तू अजून इथेच घुम्यावानी बसलाय, तुला काहीच वाटत नाही. पण पंकज, यावेळेस जर तू माती खाल्ली ना तर माझ्याशी गाठी लक्षात ठेवा. त्यामुळे पैसे नीट जपून वापर आणि त्याचे डबल होतील असंच काहीतरी कर, नाहीतर तुझी मिशी काढण्याची वेळ लवकरच येईल. त्यावर पंकज लागतो, मम्मा मला काय वाटतं, मी ना पैसे शेअर मार्केटमध्ये गुंतवले पाहिजे, म्हणजे पैसे डबल होतील. त्यावर निरूपा म्हणू लागते, हो शेअर मार्केटचं तुला येतं? तेव्हा पंकज लागतो, म्हणजे तसं कसं आहे मम्मा ना मला. त्यावर निरूपा म्हणू लागते, गपरे तू, उगाच हवे जाऊ नको, दुसऱ्यांच्या पैशावरती उड्या मारायचं बंद कर, जरा अक्कल वापर, जे येतंय ना तेच कर, उगाच डुबून बसू नको हे लाख रुपये. त्यावर पंकज लागतो, नाही मम्मा, मला असं वाटतंय की मी एखादी मस्त मोठी कार घ्यावी आणि मग जेव्हा मी शेअर मार्केटमध्ये जाईल ना, मी त्या कारमध्ये जाईल, किती छान वाटेल. त्यावर निरूपा म्हणू लागते, हो तू या पैशांची कार घेत बसल्यानंतर शेअर मार्केटमध्ये काय घालणार, काय गुंतवणार तू सांग ना. त्यावर पंकज लागतो, मम्मा मला असं वाटतंय मी 4.5 लाखांची कार घेतो आणि जे उरलेले 50,000 राहतील ना ते शेअर मार्केटमध्ये गुंतवतो, म्हणजे कसं कामही सुरू आणि मला फिरण्यासाठी गाडीही सुरू. त्यावर निरूपा म्हणू लागते, हो आणि ते 50,000 डुबले तर या 4.5 लाखांच्या गाडीत पेट्रोल कोण भरणार? त्या देविकाचा अंकल? गप्पा बघ, ही असली स्वप्न बघणं बंद कर आणि नीट बिझनेस सुरू कर. एवढी शेवटची संधी तुझ्याकडे लक्षात ठेव, नाहीतर मग तुझं काही खरं नाही. असे म्हणत निरूपा तिकडनं निघून जाते. तर इकडे आता सत्या धावतच रूममध्ये येतो आणि धूमकेतूला असे गोल गोल फिरू लागतो. धूमकेतू, अगं आपली नवी गाडी येत आहे. त्यावर मीरा खूपच खुश होते, खरंच? तेवढ्यात आता रवी रिया येतात. त्यावर सत्याचं हे बोलणं ऐकून लगेच रवी रिया म्हणू लागतात, सत्या दादा अरे तू तर लयच भारी काम केलं, अगदी जे बोलतो ना ते सत्यात उतरवतो तू. त्यावर लगेच आता रवी म्हणू लागतो, रिया अगं मग नावच त्याचं सत्यदादा आहे, त्याला खोटं काय बी चालत नाही, जे काय असेल ते सत्यातच पाहिजे. त्यावर रिया म्हणू लागते, कॉंग्रॅच्युलेशन्स. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, सगळेजण आता गाडी आणण्यासाठी निघालेले असतात. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊंच्या हाताने गाडी उघडलेली असते. आता मात्र गाडी खूप छान असते, सगळेजण खूप खुश असतात. सत्याने आता धूमकेतूचे पाय कुंकवात बुडून आता गाडीवरती लक्ष्मीचे पाय म्हणजे धूमकेतूचे पाय उठवलेले असतात. आता मीराही खूपच खुश झालेली असते. सत्या सगळेजण आता गाडीतनं घरी निघालेले असतात. त्याच वेळेस पंकज पोलिसांना फोन करतो, सत्यजित गायकवाडने नवी गाडी घेतली आणि त्या गाडीत काहीतरी ड्रग्स वगैरे चालवलेत. आता लगेच रस्त्यात अचानक पोलीस येतात, सत्याला अडवतात. आता या सगळ्या भानगडीतनं सत्या सुटणार का, का हा पंकज त्याला अडकवणार, हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.